Shinde सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी जारी केलेला मसुदा ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. ओबीसी समाजाचा या घुसखोरीला तीव्र विरोध असून या मसुद्यावर जिल्ह्यातून दोन लाखांवर आक्षेप नोंदविण्यात येणार असल्याचे ओबीसी समाजाचे जालना जिल्हा समन्वयक अशोक पांगारकर यांनी सांगितले आहे. समस्त ओबीसी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्यामार्फत सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे राज्य सचिव यांना निवेदन देण्यात आले. प्रत्येक तालुक्यातील तहसीलदारांना या अधिसूचनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले. यावेळी प्रणाली कैलास फुलारी हिच्या हस्ते महिलांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अशोक पांगरकर, राजेंद्र राग, प्राध्यापक सत्संग मुंडे, नवनाथ वाघमारे, विशाल धानोरे, सुयोग खर्डेकर, दीपक बोराडे आदींची उपस्थिती होती.
आज सकल ओबीसी समाज जालनातर्फे जिल्हाधिकारी साहेबांना माननीय मुख्यमंत्र्यांसाठी एक इथं निवेदन देण्यात आलेलं आहे. आत्ता सव्वीस जानेवारी रोजी जो शासनानं अधिसूचनाचा जो मसुदा बाहेर आला आणि त्याच्यामध्ये सगळे सोयरे शब्द वापरून पूर्ण ओबीसी समाजाला याच्याबद्दल असं भयभीतीचं वातावरण त्यांनी त्याच्यात निर्माण केलेलं आहे आणि त्याच्यात मागील दरवाजानं कुणबी हा असं नोंद करून त्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देण्याचा घाट सध्या सरकारनं, राज्य सरकारनं घातलेला आहे आणि याच्या विरोधातच पूर्ण जो गोरगरीब ओबीसी व्ही एन टी समाज आहे आज भयभीत झालेला आहे आणि कुठेतरी अन्यायाविरुद्ध लढण्याची आपण भूमिका ठेवली पाहिजे. या आपल्या फुले शाहू आंबेडकर यांच्या तत्वानं आम्ही इथं आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन निवेदन इथं दिलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमचं पहिल्यापासून म्हणणं पूर्ण ओबीसी बांधवांचं हेच आहे की मराठा समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे, परंतु कुठेही ओबीसी समाजाला त्या आरक्षणाला धक्का न लावता ते मिळालं पाहिजे. परंतु ह्या सरकारनं शेवटी ओबीसी समाजाला धोकाच दिला आणि त्यांनी सरळ सरळ कुणबी हा शब्द मार्ग काढून त्याच्यामध्ये ओबीसी घुसवण्याचा त्यांचा हा डाव आम्ही कदापि ओबीसी समाज हे सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जेवढ्या आमच्या हरकती आहे त्या सर्व ओबीसी बांधवामार्फत पूर्ण शासनाला हरकती आम्ही देऊ आणि हे शासनाचा हा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही.
ओबीसी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना जे सव्वीस सत्तावीस तारखेला मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसवण्यासाठी जो जी आर काढला गेला त्याला हरकत म्हणून सोळा फेब्रुवारीपर्यंत तारीख दिली. त्या संदर्भात आज आम्ही सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेबांना हरकतीचं निवेदन दिलंय आणि यानंतर आम्ही लोकप्रतिनिधींना म्हणजे या भागाचे खासदार असतील यांना सुद्धा, आमदार असतील यांना सुद्धा देणार आहोत. आज प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तहसीलला तहसीलदारांना निवेदन दिलेत आणि प्रत्येक तालुक्याच्या आमदारांना सुद्धा ओबीसी बांधवांच्या सकल ओबीसी बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.